नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर नागपूर मनपा अंतर्गत या ठिकाणी सरळसेवा पदभरतीची एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, जे की गट क किंवा संवर्ग क ची जवळपास 245 पदे या ठिकाणी भरण्यासाठी जे अर्ज वगैरे आहेत ते 26 तारखेपासून सुरू होणार आहेत. तर त्याची सविस्तर माहिती म्हणा किंवा त्या अंतर्गत भरण्यात येणारी पदे कोणकोणती आहेत आणि त्यासाठी लागणारी पात्रता, त्यासोबत काय क्रिटेरिया वगैरे आहे, त्याची सगळी माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि या पदभरती संदर्भात म्हणा किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही पदभरती संदर्भात जे काही स्टडी मटेरियल हवं असेल तर 7620174396 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी सविस्तर असं स्टडी मटेरियल तुम्हाला मिळून जाणार आहे. तर सर्वप्रथम एक महत्त्वाची म्हणजे काय एक सर्वसाधारण माहिती. तर ऑनलाईन अर्ज वगैरे तुमची 26 डिसेंबरपासून 15 जानेवारीपर्यंत होणार आहेत आणि शेवटची तारीख वगैरे 15 जानेवारी असणार आहे. आता भरण्यात येणारी पदे वगैरे नेमकं काय काय आहेत पाहून घ्या. याच्यामध्ये जे आहे ते कनिष्ठ अभियंता स्थापत्य आहे, विद्युत आहे आणि त्यानंतर नर्स परिचारिका, ज्यांचं ज्यांचं GNM झालेलं आहे त्यांच्या जवळपास 52 जागा सर्वाधिक आहेत. त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच्या 150 जागा आहेत आणि वृक्ष अधिकारीच्या 4 जागा आहेत. अशा पद्धतीच्या 245 जागांसाठी ही भरती वगैरे भरण्यात येत आहे. तर जे काही इंटरेस्टेड असतील त्यांनी काय करा, अप्लाय करू शकता 26 तारखेच्या पुढून. त्याच्यासाठी लागणारी जी पात्रता वगैरे आहे ती इथंच आहे, तीसुद्धा पाहून घेऊया, डोंट वरी. तर पाहून घ्या, हे जे 5 संवर्ग आहेत त्याच्यामध्ये पात्रता नेमकं काय आहे. स्थापत्य विद्युतला जे आहे ते ऑलमोस्ट एक सारखंच आहे. त्यानंतर जे अभियांत्रिकी सहाय्यक आहे त्यालासुद्धा एक ऑलमोस्ट सारखंच आहे, त्याच्यामध्ये फक्त हे जे आहे इलेक्ट्रॉनिक्स वगैरे त्याची पदवी नाही आहे. त्यानंतर नर्स परिचारिकेला जे आहे ते HSSC म्हणजे 12वीनंतर GNM अभ्यासक्रम पूर्ण, ट्रेड नर्स व नर्सिंग काउन्सिल ऑफ महाराष्ट्र म्हणजे तुमच्याकडं नर्सिंग काउन्सिलचं रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट आणि त्यानंतर तुमचा GNMचा परिपूर्ण कोर्स या ठिकाणी पूर्ण झाला पाहिजे. आणि वृक्ष अधिकारी हे कृषी विद्यापीठाची BSc ॲग्रिकल्चरची जी आहे ती वनस्पतीशास्त्रातील पदवी वगैरे तुम्ही उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. आणि अनुभव वगैरे जर तुमच्याकडे असेल, असं काही नाही आहे की मेडॉटरीच आहे, जर तुमच्याकडे अनुभव वगैरे असेल तर तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल, तर नसेल तरीही अप्लाय करू शकता, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. तर लक्षात असू दे, ज्यांना कुणाला अप्लाय वगैरे करायचं असेल त्या जी लिंक वगैरे आहे ती 26 तारखेपासून ओपन होणार आहे. आणि पेपर पॅटर्न कशा पद्धतीचा असेल, क्वेश्चन पेपर वगैरे तुम्हाला मिळून जाईल उद्या किंवा रात्रीपर्यंत वगैरे, किंवा ज्यांच्याकडे कोणाकडे असेल तर मला सेंड करा, मी तो प्रोव्हाइड करून देईन विद्यार्थ्यांना वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून. तर कनिष्ठ अभियंता हे सगळं ॲज it is, त्याच्यामध्ये एक तांत्रिक प्रश्न, त्यानंतर 40-40 असणार आणि बाकीचे सगळे 60-60 वगैरे त्या ठिकाणी असणार आहेत. आता हे नर्स अधिपरिचारिकेचं टोटली जे काही आहे स्टडी मटेरियल म्हणा किंवा तांत्रिक म्हणा, ते आपल्याकडे टोटली आहेत. ज्यांना कुणाला हवे असतील किंवा एक्झाम वगैरे क्रॅक करायची असेल तर हे तुम्हाला खूप उपयोगी पडणार आहे. ॲज it is सगळ्यांना सेमच आहे, 40 तांत्रिक असणार आहेत आणि बाकी सगळं 10वी 12वी लेवलचं मराठी, इंग्रजी आणि बौद्धिक चाचणी आणि सामान्य ज्ञान अशा पद्धतीचं. बौद्धिक चाचणीमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय येतात बरं, त्यामुळे ते एकच विषय नका करू. त्याचे सगळे नोट्स वगैरे आहेत, ज्यांना कुणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला PDF वगैरे जी व्यवस्थित प्राईज वगैरे आहे परवडेल अशी ती मी प्रोव्हाइड करून देईन. तर नंबर आहे 7620174396. आणि पदभरती संदर्भात काही डाऊट असतील अवश्य कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांचं ज्यांचं या क्षेत्रामध्ये क्वालिफिकेशन असेल त्यांना एक चांगली सुवर्ण संधी आहे. बाकी अशाच व्हिडिओसाठी, जाहिरातीसाठी नक्की सबस्क्राईब करून घ्या. बाकी भेटूयात पुढच्या अशाच नवनवीन जाहिरातीसोबत. धन्यवाद.